ग्रामीण रुग्णालयाच्या विस्तारित इमारतीचे काम निश्चित वेळेत पूर्ण करून सर्वसामान्यांना सक्षम व दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी यासाठी सर्व आवश्यक सुविधा पुरवण्याच्या सूचना खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. जलसंपदा मंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निधीतून राहाता येथील ग्रामीण रुग्णालयाच्या विस्तारित इमारतीचे काम सुरू आहे. या कामाची आणि अधिकाऱ्यांसाठी नियोजित निवासस्थानाच्या जागेची पाहणी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत केली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे श्रीनिवास वरपे, आरोग्य अधिकारी डॉक्टर गोकुळ घोगरे, राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. या दौऱ्यात डॉक्टर विखे पाटील यांनी कामाचा आढावा घेतला आणि सध्या सुरू असलेल्या कामांची पाहणी करून सूचना दिल्या. ग्रामीण रुग्णालय हे सामान्य माणसाचे आधारस्थान असले पाहिजे. येथे येणाऱ्या रुग्णांना सर्व सुविधा एकाच ठिकाणी मिळाव्यात हीच अपेक्षा आहे. कामात कोणतीही त्रुटी राहू नये आणि कामे गुणवत्तापूर्ण असावीत, असे ते म्हणाले. आरोग्य सुविधा वाढवण्यासाठी आवश्यक असल्यास अधिक निधी मिळवून देण्याची ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. दरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्री साईराजा अमृतेश्वर भव्य पायी दिंडी सोहळ्याचे स्वागत केले आणि पंढरपूरकडे निघालेल्या वारक्यांना शुभेच्छा दिल्या. शिर्डी मतदारसंघातील नांदुरखी, साकुरी, तरकसवाडी, पिंपरी निर्मळ इत्यादी गावांमधून निघालेल्या दिंडीत काही काळ ते सहभागी झाले. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, राहाता.